नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत उपयुक्त आणि स्त्रियांसाठी खास योजना, जिच्यामध्ये बांधकाम क्षेत्रात कर काम करणाऱ्या महिलांना मिळणार आहेत मोफत स्वयंपाकाची भांडी. चला तर सविस्तर माहिती घेऊया. महाराष्ट्र शासनाच्या कामगार विभागाने एक अभिनव पाऊल उचललं आहे. आता बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांना, कामगारांना मोफत स्टीलची स्वयंपाक भांडी दिली जाणार आहेत. ही योजना विशेषतः घरगुती खर्च कमी करण्यासाठी, स्वयंपाक सुलभ करण्यासाठी आणि महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी राबवण्यात येत आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना काही अटी पूर्ण कराव्या लागतील. त्या महाराष्ट्रातील बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या असाव्यात. त्या शासनाच्या कामगार कल्याण योजनामध्ये नोंदणीकृत असणे आवश्यक आहे. तसेच आधार कार्ड, कामगार ओळखपत्र, पत्ता पुरावा यासारखी कागदपत्र सादर करावी लागतील. या योजनेत मिळणाऱ्या भांड्याच्या सेटमध्ये जवळपास तीस प्रकारच्या वस्तू मिळणार आहेत. स्टील प्लेट्स, वाट्या, चमचे, विविध आकारांचे भांडे, मसाल्याचे डबे, पाच लिटरचा प्रेशर कुकर आणि मोठ्या पाण्याचा ड्रमसुद्धा. या सर्व वस्तू स्टेनलेस स्टीलच्या आहेत, म्हणजेच टिकाऊ, स्वच्छ आणि सुरक्षित. जर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. शासकीय पोर्टलवर लॉग इन करून माहिती भरावी लागेल, कागदपत्र अपलोड करावं लागतील आणि सबमिट करावं लागेल. स्थानिक कामगार कार्यालयात जाऊनही तुम्ही अर्ज क सादर करू शकता. अर्ज नाकारला गेला तर चिंता करू नका, चुका सुधारून पुन्हा अर्ज करता ये येणार आहे. मित्रांनो, ही योजना म्हणजे केवळ भांडी देण्याची योजना नाही, तर महिलांच्या सक्षमीकरणाची योजना आहे. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा आणि सबस्क्राईब.